हात फाउंडेशन व आधार फाउंडेशन अमरावती, संघटित युवा पत्रकार संघाने दिला मदतीचा हात. एका गरीब कुटुंबाच्या घराला अचानक आग लागून त्याचे संपूर्ण घर जळून राख झाले. 27 मार्चच्या सायंकाळी ही घटना तालुक्यातील उसळगव्हाण येथे घडली. उसळगव्हाण येथे राहणारे किशोर खोडे या गरीब परिवारातील व्यक्तीचे घर आगीत जळून खाक झाले होते. किशोर हे परिवारासोबत धामणगाव येथे कामानिमित्त आले असता 27 मार्चच्या सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान उसळगव्हाण येथे त्याच्या राहत्या घराला आग लागली. बघता बघता आगीत घर पूर्णतः जळून खाक झाले होते. आगीत घरातील गृहोपयोगी वस्तू, रोख 25,000 रुपये व सोन्याचे काही दागिने सुद्धा जळून खाक झाल्याचे किशोर यांनी सांगितले. AS news महाराष्ट्राने सदर बातमी दाखविल्यानंतर अनेक व्यक्तींनी मदतीचा हात पुढे केला. त्याचप्रमाणे आधार फाउंडेशन व हात फाउंडेशन तसेच संघटित युवक पत्रकार संघाने सदर व्यक्तीला मदत करण्याचा एक प्रयत्न केला. तेव्हा किशोर खोडे यांच्या गावी उसळगव्हाण येथे जाऊन त्याला गृहोपयोगी वस्तू जसे भांडी, ब्लँकेट, चटई, पेटी, पाण्याचे भांडे, कपडे, साड्या व अनेक अशा जीवनावश्यक वस्तू दिल्या गेल्या व यानंतरही किशोर याला संघटित युवा पत्रकार संघातर्फे त्याचप्रमाणे काही दानशूरांकडून मदत केल्या जाईल. किशोर याला घर बांधून देण्याचा एक छोटासा प्रयत्न संघटित युवा पत्रकार संघातर्फे करण्यात येत असून कुणाला याच्यात जर हातभार करायचा असेल तर ते संघटित युवा पत्रकार संघाच्या सदस्यांशी संपर्क करू शकता किंवा थेट किशोर खोडे, राहणार उसळगव्हाण याला संपर्क करू शकता. आज दिनांक 31 मार्च रोजी हात फाउंडेशन, आधार फाउंडेशन तसेच संघटित युवा पत्रकार संघाकडून यावेळी आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप बाजड, डॉक्टर अनिल ढवळे, सचिव अरविंद विंचुरकर, प्रभुजी नरवणे, सुनील फुसे, मल्लिकार्जुन पिंपळकर, डॉक्टर संघपाल उमरे, सौ विंचुरकर, सौ नरवणे, श्रीमती विजया आसरे, श्रीमती पुष्पा बोरकर, आधार फाउंडेशन सुजित भजभुजे, दिनेश वाघमारे, हितेश गोरिया, संतोष वाघमारे इत्यादी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.